महाराष्ट्राला देशातलं क्रमांक एकचं राज्य करण्याची क्षमता ज्या व्यक्तिमत्त्वामध्ये आहे असे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहे महाराष्ट्राच्या चौदा चा कोटी जनतेला विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही जो जाहीरनामा दिला होता हा जाहीरनामा यशस्वीपणे पूर्ण करण्याकरता जाहीरनाम्यामधला एकही विकास सुटू नये जे आम्ही जनतेला शब्द दिला आहे ते शब्द पूर्ण व्हावे याकरता आम्ही आज महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचे मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आज शपथ घेत आहे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो राहिला प्रश्न किती मंत्री शपथ घेणार आहे कोण शपथ घेणार आहे हे सर्व राज्यपालजी यांच्याकडे यादी जातं पण साधारण आपल्याला आतापर्यंत तर एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री असंच त्या ठिकाणी आज दिसत अजून काही जर तिन्ही नेत्यांनी किंवा वरिष्ठांनी निर्णय केला तर मला वाटतं त्याची वाट बघू इतर असं आहे की शपथविधी सरकारचा होतो आहे ना आज सरकारचा शपथविधी जर मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांनी जरी घेतला तरी तो स सरकार त्या ठिकाणी स्टार्ट होतं सरकार सुरू राहतं शेवटी पुढच्या काळात निर्णय होणारच आहे तिन्ही पक्ष बसतील आमचे नेते बसतील केंद्रीय नेतृत्व बसेल आणि एक चांगलं सरकार जे सरकार विभागीय समतोल विभागीय विकासाचे कामं विभागाचा समतोल सामाजिक विकास आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करणे याकरता आमचं सरकार काम करते सर्वांनाच सरकारने निमंत्रण दिलं आहे शेवटी हा सर्वांचा प्रोटोकॉल असतो प्रोटोकॉलनुसार सर्वांना निमंत्रण जातं त्यामुळं सर्वांनाच निमंत्रण मला वाटतं गेलं आहे स्वतः देवेंद्रजी सर्वांशी बोलले आहे त्यामुळं विरोधकांनी सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाकरता सहकार्य करावं विरोधकांनीसुद्धा उद्धवजी असतील शरद पवार साहेब असतील पृथ्वीराज साहेब असतील सर्वच आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की अशा वेळी महाराष्ट्राच्या विकासाचा प्रश्न आहे आज राजकारण संपला आहे निवडणुका संपल्या आहे माझीही विनंती राहील पक्षाचा अध्यक्ष म्हणून सरकारने तर त्यांना विनंती केलीच आहे पण माझ्यातर्फे विनंती राहील उद्धवजींना शरद पवार साहेबांना राज ठाकरे साहेबांना माननीय काँग्रेसच्या सर्व नेत्यांना नाना पटोणीजी असतील काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आहेत ज्यांना ज्यांना निमंत्रण गेलं आहे विरोधी पक्षाचे आमदार आहेत शेवटी सरकार आल्यावर कोणी विरोधी पक्षाचा नेता असेल त्यालाही सरकारमधून जास्तीत जास्त सांगितलेले कामं करून दिले पाहिजे विकास हा सर्वाकरताच असला पाहिजे विकास हा काही विका पक्षाकरता सत्ताधारी पक्षाकरता आणि विरोधी पक्षाकरता नाही आहे असं नसतं सरकार बनल्यावर सर्वांनीच विकासाच्या मुख्यधारेत आलं पाहिजे सर्वांनीच शपथविधी करता आलं पाहिजे हे काही पक्षाचं नाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दिला संजय दिले निमंत्रण तर प्रसारमाध्यमांना बावनक्ळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे जनतेला दिलेला शब्द आम्ही पूर्ण करणार असल्याचं बावनकुळेंनी म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे शपथ घेणार असल्याचं सध्या चित्र दिसतंय असंही बावनकुळेंनी म्हटलेलं आहे या संदर्भातली माहिती महत्वाची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती आणि झी चोवीस तासच्या या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे शपथविधीसाठी विरोधकांनी सुद्धा उपस्थित राहावं ही विनंती असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे विरोधकांना सुद्धा शपथविधीच निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा या शपथविधीसाठी यावं असं त्यांनी म्हटलेलं आहे प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका